हाय, आजपासून मी या चॅनलवर डेली एक व्हिडिओ टाकणार आहे. अगर फोर्टी फाय दिवसामध्ये हे चॅनल ग्रो झालं तर ठीक आहे, नाहीतर या चॅनल डिलीट करून मी दुसरं चॅनल बनवणार, त्याच्यावर डेलीपासून व्हिडिओ टाकेन फोर्टी फाय दिवसात. बघूत काय होतं. सकाळी उठून वर्कआउट करतोय. हा, मला माहिती मी सकाळी पटकन उठत नाही, पण ठीक आहे, दुसरं काम काय आपल्याला. थोडं वर्कआउट करूत, मग फ्रेश होत, मग जेवण करूत, बघूत कसा जातो आजचा दिवस. आहे की नाही? ब्लॉग आहे, मला काय माहीत कसं जाईल. तसं काही आपली लाईफमध्ये एवढं खास नाही, पण फोर्टी फाय दिवसामध्ये खास झालं तर मग तुम्हाला बी दिसन का होतं का नाही होत. यूट्यूबमध्ये तेवढी ताकद आहे का नाही बघूत, मला बी नाही माहीत. यूट्यूबवरच पाहतो मी, असं होतं तसं होतं, यूट्यूब एवढं पैसे देतो. फोर्टी फाय दिवसामध्ये दिले ठीक आहे, नाही तर डिलीट अकाउंट. पैसे लागते आता, समजदार बनू. ये एका टायमाला पन्नास रॅपडा मारतो मी, येण्याचे तीन मारतो, कमसे कम दीडशे, जादा कधी कधी दोनशे मारून घेतो. जेव्हा पंप होती बॉडी, आ हा एक नंबर. पंप झाल्यावर दाखवतो. दोनशे हे मारतो आणि दीडशे पुशअप, बस. वर्कआउट एक नंबर. जिमला जिम काय फेल आहे जिम, जी पंप होती बॉडी विचारू नका. पण त्याच्यासाठी डाईट बी घ्यायला लागते आणि आपल्याकडे डाईट घ्यायला पैसे नाही. मग आपण काय करू शकतो, मेहनत, फक्त मेहनत करा आणि बॉडी बनवा. मागं मी लाईट नव्हतं लावलं पहिल्या व्हिडिओमध्ये, पण ठीक आहे म्हणलं बॅकग्राऊंडमध्ये पाहिजे काहीतरी क्यूट दिसतं, जगच आहे, आहे की नाही. लय मोठा फॅट आहे माझ्या अंगात, लय फॅट आहे, लय मरणाचा फॅट आहे, इग्नोर करा. डेअरी बी लय वाढेल आपली, हे बी लय मोठं आहे, काय विषय नाही. फोर्टी फाय दिवसामध्ये सब सब बदल दूंगा रे मैं, देख लेना तू.
नेऊन दे, दे नेऊन, मायला नेऊन दे. हं, जाय घेऊन जाय.
एवढं लांबून घेईन का मग?
चाकू आण. हा, चाकू दे. नाईफ दे मायला, धर दे मायला दे. Thank you.
<laughs> जरा जरा बहकता है महकता है आज तो मेरा तन बदन. Wow wow, cute cute cute, very very cute. हे दिसतोय भूत. वाओ. अरे ते केळं खाल्ले सर्दी आली ना भाई. टमाटर सारखं लागतंय. टमाटर आहे, टमाटर
तशी बी तुम्ही तर म्हणे खाल्ले का?
हे करत नाही.
तेवढे एकच.
लाल आहे फक्त आणि त्याच्यात बी आहे, बाकी काहीच नाही आहे. टमाटर आहे ते पुरं. हे लोकांना समजत नाही. गोडच नव्हतं ते, पांचट कसा होत. डबल गरम पाणी करून प्यायला लागणार यार आता. शिट, उगं खाल्लं मी. ॲक्च्युली हे लॅपटॉप आपलं नाही आहे, हे आहे रविराज बनसोडेचं. की त्यानं लॅपटॉप घेतलं, त्याची क्लासवर एडिटिंग विडिटिंगच चालती, तर एडिटिंगच करायसाठी गेले ते खास कर. तर आपण बी शिकू म्हणलं एडिटिंग. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला माहिती आहे, मी एवढं काही बोललो नाही, एवढं काही दाखवलं नाही, एवढं काही ते केलं नाही, आदत नाही ना. ठीक आहे, दमा दमा लागणार, काही विषय नाही. तर आजच्या व्हिडिओसाठी thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night. मुतून झोपा.